तर मित्रांनो पाहू शकतात आज अ, उभ्या महाराष्ट्राला वेड लावले त्या सर्जाने. आज आपल्यासोबत नाना आहेत. नाना, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
अ, मैदान कसा भरलाय?
मर्दांना पारितोषिक आहे आणि सुंदर मैदान आहे.
अ, आज पाहू शकतात आज रेकॉर्ड ब्रेक गाड्या नोंद झाल्यात या मैदानात आणि खूप नंदी आलेत. दोन तीन प्रकारचे खेळ देखील आहेत. काय सांगाल या खेळांबद्दल आणि मैदानाबद्दल?
ना आता जर बघायला गेलं तर आपण आपल्याकडे फक्त बैलगाडीचाच खेळ बघत होतो, शर्यतींचाच खेळ बघत होतो. आज मी इथं आल्यानंतर ते श्वान शर्यत बघितली, त्यानंतर ती पट्टा हे आरक परक बघितलं, त्यानंतर आता घोडा आणि मला वाटतं ते घोड्या घोड्यांच्या काहीतरी शर्यती आहेत त्या बघितल्या. म्हणजे एकाच मैदानावरती जसं एवढा मोठा मेळ बसतो तो आज आपल्याला इथं पहिलेच टाइम बघायला भेटलाय.
अ, बक्षिसांची चर्चा कशी काय?
बक्षीस ही लाईलूट आहे ना. आज फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर आणि प्रत्येक गटाला बाईक देणं हा काही खाऊ गोष्ट नाही ना.
आज अ, दावण कोण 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 आणले सोबत?
आता आपलं रॉकेट तर आलेलंच आहे, त्यानंतर पिंटे आलाय, चाच्याचा राजा आहे.
हम्म, हम्म. अ, किती वाजता तिकडनं निघाले, कसं काय नियोजन झालं?
नाही बाकी अरुण परवा दिवशीच आलाय, त्याच्या अगोदर एक दिवस जगदीश आलाय, काही जण काल दुपारीच आलेत आणि मी रात्री आलो, एक सव्वा एकला पोचलो मी.
हम्म, हम्म, हम्म. बैलवरतीच होता.
हा बैलवरतीच होता.
आता मस्त फ्रेश बीच दिसतो, गर्दी खूप आहे या फॅन्ससाठी, काय सांगाल?
त्यांनी कमवलेलं प्रेम आहे ते, ते आम्ही नाही दिले कमवून, ते त्यांनी दिले कमवून.
अ, एक विचार झाला ना तर पहिले देखील आपला मोठा सर्जा पलायचा, आता हा सर्जा पलतोय, पण त्यावेळेस थोडा बदल होता आणि यावेळेस कसा सोशल मीडिया आहे, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही खरी गोष्ट आहे ना की त्या टायमाला महाराष्ट्रात ती माझी सर्जा तेजाची जोडी पळायची, त्यानंतर छोट मोठा सर्जा अनेक नामवंत बैलांबरोबर पळाला, पण त्या टायमाला हा सोशल मीडिया नव्हता म्हणून त्या टायमाला आम्ही चर्चेत नव्हतो. पण आज सोशल मीडियाच्या हिशोबाने आम्ही चर्चेत आहेत, नाही तर घोटचा सर्जा कोणी बघितला असता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी बैलगाडी क्षेत्रावरची जी बंदी उठली त्याच्यामुळं वेळात शर्यती व्हायला लागल्या. तर पहिले कसं होतं, सकाळी यायचो लवकर शर्यती करायचो आणि घाटावरून आम्ही घरी जायचो.
अ, नियमावलीबद्दल काय सांगाल, पट्टीचा नियम?
नाही पट्टीचा नाही अति सुंदर आहे ना, कोणी बोलत नको ना माझी गाडी पुढे गेले, घेतलं ऑब्जेक्शन सक्सेस झालं तर त्याला निकाल आहेच ना.
अ, मैदान एकदम विशिष्ट रूपाने भरलेलं आहे. आदात बैल, दुसरा बैल, काय नियोजन?
नाही आता दुसऱ्याचं नियोजन आहे, आता आम्ही पण पहिल्या टाइममध्ये दुसऱ्यात पळतोय.
अ, आज ड्रायव्हर कोण बसणार गाडीवर, कसं काय नियोजन?
ड्रायव्हर आहे ना चाचा,
अ, सुट्टी मेकर कोण कोण असतं आपल्या नंदीला?
जे हमेशा असतात तेच, निखिल वगैरे जे आहेत तेच.
हां. अ, हो, ते तर आहेतच.
नाही तर स्वतः आमचा अरुण शेठ आहेच.
अ, आणखी बोलायला गेलं ना, आता हे फॅन्स बघा ना, खूप जण आज पाहू शकतात बैल एकदम दुसऱ्या एंडला बांधलाय. इथनं मला वाटतं मैदानाचा पण नसेल आवाज येत, तरी पण फॅन्स लोक इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
फॅन्स लोकांचं सर्जावरती असणारं प्रेम जे त्यांनी त्याच्या स्वतःच्या पळाच्या जोरावर कमवलंय, काही आम्ही नाही कमवलं की बाबा आम्ही काय तुम्हाला बोलवले असे तुम्ही एकदा आले असते, चार चार टाइम तर तुम्ही आमच्याजवळ नसते आले शोधत आम्हाला. आता काल गौरवनी मला परवा दिवशी रात्री अकरा वाजता फोन केला, गौरव पवारनी.
नक्कीच नक्कीच
त्यानंतर तो मग किल्ले मच्छिंद्रगडला गेला. त्यानंतर मला परत फोन आला, नाना तुम्ही किती वाजता येत आहे? सँडी बाईनी तर सकाळीच पैरा फोडून टाकला. <laughs> त्याच्यामुळं कसं हे सगळं त्यांनी कमवलेलं प्रेम आहे, आपण काही नाही केलं. हा, पण हे सगळं कमवण्यासाठी जी मेहनत घेतली ते अरुण असेल, जगदीश असेल, याही भरपूर मेहनत घेतली.
नक्कीच. आता तुम्ही बोलता तर पहिऱ्याचं तर सर्वांना माहितीच झालंय, तर आम्हाला पण सांगणार का कसं आहे?
आता तुम्हाला पळताना दिसेल ना गाडी.
नक्कीच. आणखी ना बोलायचं झालं तर या ठिकाणी ना आपल्या नंदीची आता काळजी घेणं सर्व काय, आता बरेच जण आहेत पण सगळे व्यवस्थितरित्या म्हणजे बैलाला ना आजूबाजूला तुमची माणसं म्हणजे व्यवस्थितरित्या सर्वांना ॲडजस्ट करतात आणि कुणाला फोटो वगैरे काढायला कुणाला नाही बोलत नाही,
आम्ही फक्त लोकांना एवढंच सांगतो की तो पळून आल्या आल्या तुम्ही त्याच्याजवळ जाऊ नका, कारण तेव्हा तो तापलेला असतो.
दमलेला असतो.
त्यानंतर आम्ही सगळ्यांना फोटो काढून देतो.
नाना तरी पण किती आठ नऊ तासाचा प्रवास झाला असेल ना इथपर्यंत?
हो, आठ नऊ तासाचा होतो ना प्रवास,
सर्जा आम्हाला कधी परत मुंबई बिंजोडला दिसणार लवकर?
लगेच जाणार होता, दोन चार लगेच लगेच.
आता या मैदानानंतर लगेच? मित्रांनो पाहू शकतात सर्जा आपण कसं आहे तीन फेऱ्याचं मैदान असलं ना तर आम्ही त्याला कुठेतरी मुंबई बिंजोडला मिस करतो, कारण का सर्जा हा अतिशय वेगवान आणि चपल नंदी आहे, कारण का त्यांनी त्याच्या वेगाच्या जोरावरती आता सर्वांमध्ये नाव केलेलं आहे. सर्जाची चर्चा कुठेतरी लय मैदानात या पण तीन फेऱ्याच्या.
नाही, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये म्हणजे मुंबईला बिंजोडच्या क्षेत्रामध्ये ज्या टायमाला आम्ही मथुरबरोबर पळालो, राहुलबाईंनी दिला, त्यानंतर तो बिंजोडचा मध्ये त्याची नावाची चर्चा झाली. त्यानंतर आम्ही अजितदादा केसरीला बकासूर बरोबर पळालो, तिथून तो नावारूपाला जो आलाय तो आजपर्यंत आहेच.
नाही मी असं ऐकलं ना याला आपण ना त्या दिवशी ना इथं आणायच्या अगोदर एक मस्तपैकी मथुरमध्ये एक फेरा देखील टाकला तुफानी.
आता गुरुबरोबर फेरा टाकायलाच पाहिजे ना, तो शिष्याला काहीतरी कानमंत्र देईलच ना की बाबा वरती कसा पळतो.
नक्कीच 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 ना. मित्रांनो कसं असतं ना, नाना म्हटले तर विषय टॉपचा, त्यांच्या नियोजन कुठंच खट नसतो आणि नंदी देखील त्यांना तेवढीच साथ देते त्यांना.
नाही, नंदी आम्हाला साथ देतात आणि नियोजन हे सगळ्यात अरुण आणि जगदीश सगळ्यात खट नियोजन आहे. आजपर्यंत कालपर्यंत त्यांनी मला पायरा नव्हता सांगितलं आणि मी विचारत नाही.
हां
काय विचारायचं आहे, आपल्याला माहिती आहे की व्यवस्थितच आहे, ते त्यांचं ते करतायत.
नक्कीच ना. आता पण ना असं आता तुम्ही येत असाल तरी ही गाडी आणि सर्जाची गाडी बघून देखील ना बरीच जण तुम्हाला बोलत असतील बरीच जण म्हणजे तुम्हाला जातातच भेटले असतील.
तुम्हाला एक सांगतो की ज्या ज्या टायमाला आमच्या ही पंचवीस सव्वीस झाली, अरुणची थार झाली, माझ्या सगळ्या गाड्या झाल्या, डबल फोर डबल थ्री, त्या गाड्या बघितल्या ते समजतात की शर्यती शर्यतीला चालले. आता ज्या टायमाला आपण त्या प्रसाद मलाईवाले चहावाल्याची एक बुर्जी पाववाला आहे, त्या सगळ्या पोरांना माहीत झालंय. ते मला रात्रीच विचारलं, दादा किती वाजता पळणार आहेत काय, आम्ही सकाळी येतोय. आणि खेड शिवापूर आणि यात पण बरंच अंतर आहे ना.
हो, खूप अंतर आहे हो. खेड शिवापूर म्हणजे आता दीडशे.
आणि तो आता रात्रभर बुर्जी पाव चालवणार तो पोरगा, आणि मग तो सकाळी मैदानाला येणार.
हां,
म्हणजे एक ते सर्जावर असणार त्याचं प्रेम आहे ना.
नक्कीच मित्रांनो, पाहू शकतात आता या ठिकाणी टेम्पोवरती पण मस्तपैकी कलाकारी केलेली. गुरु शिष्य जे दोन्ही गुरु त्या ठिकाणी आहेत. काय बोलाल दादा?
नाही नाही, आम्ही त्यांना कधीच नाही विसरणार ना. हे बघा, ट्रोल करणारे जे कमेंट टाकणार ते काही टाकतात, पण मालका मालकांचा काय विषय तो आमचा आम्हालाच माहिती आहे ना
हा हा ना.
की आम्ही किती जवळचे आहेत सगळेजण, ते आमचं आम्हालाच माहिती आहे.
चालेल नाना, माझ्याकडनं ना मैदानाला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असतील. असंच हा नंदी आपल्या मुंबईचं नाव कुठेतरी पुढे नेत ना नेत राहो हीच माझी इच्छा असेल. आणि माझी इच्छा असेल का थार कुठेतरी मुंबईमध्ये यायला पाहिजे,
गाड्या आज गाड्या आज आमच्याकडे फॉर्च्युनरपासून सगळे आहेत, पण जी तो जी आम्हाला गिफ्ट देईल ती आम्हाला सगळ्यात मोलाची आहे ना.
फॉर्च्युनर. नक्कीच नक्कीच.
तर ती गाडी घेण्यासाठी लोक आयुष्यभर एक स्वप्न बघतात, झटतायत, पण जर त्याही त्यांच्या पळाच्या जोरावर जर आपल्या दरवाज्यात आणली तर ती जी मजा आम्ही घेऊ ती पैशाने नाही येणार ना आम्हाला.
झटतात एक टायमाला. नक्कीच नक्कीच. चालेल नाना, माझ्याकडनं ना मैदानासाठी शुभेच्छा असतील सर्जाला. नक्कीच गुलाला एक नंबर करावा.
बघू सगळ्यांचं प्रेम आता.
चालेल.